हा, बाकीचे कामं झाले ना? हा, ज्यांना मारलं त्यांची लाश त्या बेडे तलावामध्ये नेऊन टाक. अरे सगळ्यांना तिडू तिडू खातील मासे, तिडू तिडू. हा, मी थांबतो, ये लवकर. आज आज माझ्या वाट्यातील सर्व काटे दूर झाले. साला साला स्वाभिमानाच्या गोष्टी सांगणारा तो हरामखोर केशव, अरे जाळून टाकला साल्याचा उभं सेल. आणि एवढंच नाही तर अरे त्याची मुलगी ते प्रिया, तिच्या सुद्धा मनसोक्त आस्वाद सुद्धा घेतलाय. साला केशव्या मला चॅलेंज करत होता ना? अरे बघ, आता तुझा गेम खल्ला.
सत्यभाई, आपला कासा उलट पडलेला आहे
म्हणजे
आणि त्या सुदाम्याने त्या इतर शेतकऱ्याला भडकवून तुझ्या हवेल्या धंद्याची माहिती तुझ्या वडिलाजवळ केला आणि प्रसंगी तुझ्या नावाची त्याच पोलीस स्टेशनला तक्रार मिळवू शकते.
काय हे शक्य नाही. अरे इतक्या दिवसापासून बघितलेलं माझं स्वप्न असे क्षणात धुळीस मिळू शकत नाही. सारा गाव, हा सारा गाव आपल्या दहशतीखाली जगतोय आणि त्या साल्याची एवढी मजाल माझ्या, अरे माझ्या विरोधात उठणारे हर एक हात मुळासकट खेचून काढे.
सत्यभाई, आधी स्वतःचा बचाव कर, कारण लोक कधी जोराने पेटून उठलं तर तेव्हा टळायला जागा सुद्धा राहणार नाही.
<laughs> अरे घाबरून पळवाट काढण्याची जात या सत्याची नाही. हा सत्य सत्या सारंगी जो वाजवतो चांगल्या चांगल्याची पुंगी, तोच मी सत्या सारंगी.
पण योग्य संधी आल्यावर काट्याने काटा काढायचा.
आणि एकच केशवची जमीन हातात आले ते हे बाकीचं तोंड आपोआप बंद होते.
कयू, अरे आता ती त्याची जमीन माझ्या नावावर झाली समज, कारण आता मी गेमच तसा टाकलाय. फक्त तू आता बघत राहा त्याला दारोदारी कसं भीक मागायला लावतोय ते.
और एक बात, आणि पोराच्या शिक्षणासाठी केशवने त्या दगडू शावकाराकडून कर्ज घेतला होता आणि त्यांचा व्याज तर खूपच वाढला मग, आणि त्याच बराबर त्याने घराबाहेर काढला तर
अरे मग उशीर कशाला लावतेस कयू? अरे पैसे घे आणि त्या दगडू शावकाराच्या तोंडावर मार, आणि हा त्याला बजावून सांगायचं की आजपासून ते घर आमचं आहे म्हणून. आणि मग बघ, अरे तू त्याला घराबाहेर हाकलण्यास सक्षम आहेस कयू.
ठीक आहे सत्यभाई, अगदी तसंच करतो. येतोय मी.
ठीक आहे, तू कर आपलं काम. वा रे सत्यानंद वा, तेरा भी कमाल नहीं. सत्या सत्या सारंगी म्हणतात मला, सत्या सारंगी जो वाजवतो चांगल्या चांगल्यांची पुंगी, तोच मी सत्या सारंगी. अरे हा सत्याच्या सत्या म्हणजे वाघाच्या जबड्यातील शिकार खेचून आणणारा शिकारी आहे, शिकारी. अगो प्रिया, तू इथं?
अरे मी तुझी किती शोधाशोध केली आणि तू म्हटलं होतस ना की आपल्या लग्नासाठी या कोर्टाच्या कागदावर बाबाजीचा अंगठा म्हणून.
हो, मग झाली का?
हे घे कागद आणि लवकर करो बरं, लग्न कधी करायचं.
वा प्रिया वा, ग बाकी तू कमालच केलीस. पण प्रिया, एक कागद कसली म्हणून वाचली का तू?
अरे पण मी कशाला वाचू? अरे माझ्या सत्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. अरे मी तुझ्यासाठी ना माझा प्राण सुद्धा द्यायला तयार.
ग मग देऊन टाक ना मला तुझे प्राण.
म्हणजे मी काही समजले नाही.
म्हणजे या क्षणी मी तुला आपल्या भाऊपाशात सामावून घेतलं तर?
अहो मी कधी नाही म्हटलं. माझ्या शरीरावर फक्त तुमचाच अधिकार आहे, कारण की मी स्वतःचा जीव तुमच्या स्वाधीन अर्पण केलं.
पण प्रिया, जर का मी तुला प्रेमात धोका दिला तर?
काय तुझा जीवच घेऊन टाकीन. अशी मस्करी करायची नाही. हे बघ ना सत्या, अरे मला ना तुला खूपच सुंदर एक गोष्ट सांगायची.
अगं मग उशीर कशाला लावते, सांग ना लवकर.
खरंच ना, आपण लग्न कधी करायचे? कारण की माझ्यावर वेळच तशी आली रे, आणि माझ्या आईविना माझ्याकडे पर्याय नाही आहे.
अगं पण असं नेमकं झालं तरी काय?
सत्या खरंच सांगायचं म्हणजे मला दिवस गेले आणि तुमचं बाळ माझ्या गर्भात वाढत आहे, म्हणूनच म्हणते की आपण लग्न करू, म्हणजे कोणाला कळणार सुद्धा नाही.
<laughs> लग्न आणि तुझ्याशी? ग प्रिया, अगं माझे स्वप्न पाहणे सोडून टाक. फक्त मी तुझा वापर केलाय प्रिया, वापर, प्रेम. हा, आता शरीर सुखाची मोज करायला तू सध्या तू सुद्धा तयार झाली, त्यात माझी काय?
सत्या खरंच सांगते मी, मला तू धोका नको देऊस रे. अरे तू विश्वास कर की तुझ्याशिवाय मला कुणी स्पर्श सुद्धा केलं नाही.
म्हणून का मी तुझ्याशी लग्न करू? हा, लग्न करू? अगं प्रिया, विसरून जाय सर्व. अगं नादान आहे तू, नादान. अगं तुला विश्वासात घेऊन मला या कागदावर तुझ्या वडिलांच्या सह्या हव्या होत्या, सह्या. कारण हे कागद लग्नाचे नसून तुझ्या बापाच्या जमिनीचे आहे. <laughs>
काय दगाबाज? अरे तू माझ्याशी असा खेळ खेळून तुला काय भेटलं? किती विश्वास केला होता मी तुझ्यावर, तू माझा विश्वासघात केला.
अगं माझी सवयच आहे ना तशी, एकदा वस्तू वापरायची आणि वापरून झाली की फेकून दे. हा बाकी प्रिया, तुझ्यात मजा खूप आहे ग.
नालायका, तू माझ्यावर एवढं जीवोपाठ करण्याचं नाटक केलंस आणि माझ्या विश्वाचा विश्वासघात केलास. विश्वघाती, मी तुला सोडणार नाही.
साली दीड दमडीची भिकारी, तू माझ्या गालावर हात टाकलीस. अगं अगं तू माझ्या अजून अवतार बघितलाच नाही. हे बघ प्रिया, जर माझं नाव तू तुझ्या तोंडात पुन्हा घेतलीस ना तर जीवित मारून टाकेन तुला.
सांगेन सांगेन सर्व गावाला की हा बाप तुझा आहे म्हणून. काय वाटलं तुम्हाला?
काय माझं नाव सांगशील तू? या सत्याचं.
सत्या, का असं माझा विश्वासघात केलंस? अरे माझ्या मन मंदिरामध्ये फक्त तुझीच पूजा केली आणि तू माझ्या मंदिराला पायाखाली तुडवलंस. अरे मी आता काय करू? अरे हा समाज काय म्हणेल मला?
ते पाहिजेत ना देत ना तर पुरात.